Oh my God, it's like a heaven. ए उचला उचला उचला. अशा प्रकारे त्या आंब्याच्या झाडाची म्हणजे माडवलीची पूजा वगैरे केली जाते. श्री सुकादेवी माते की जय. घ्या असोन, हातला हातला असोन घ्या तुम्ही आता. पडली पडली पडली. सब जय.
थांबा जरा, सारखा करतो मुद्दा.
हे बघा, आता आम्ही चाललोय माडवल आणायला. आताच आम्ही रुपं लावलं. रुपं लावणं म्हणजे ह्याच्या अगोदर व्हिडिओ अपलोड केले ती बघा, म्हणजे तुम्हाला कळेल काय रुपं लावणं म्हणजे काय असतं. शॉर्टमध्ये सांगतो तुम्हाला. रुपं लावणे म्हणजे आहेत ना, देव आहेत ना, त्यांना पालखीमध्ये सजवणं, त्याला रुपं लावणं असं म्हणतात. तर आता आम्ही अशा प प्रकारे रुपं लावलं आहे. तर ते याच्या अगोदरची व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी. आता ही नेक्स्ट व्हिडिओ ज्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की आम्ही माडवल आणायला चाललो आहे, तर ती माडवल आम्ही कशा प्रकारे आणतो आणि कशा प्रकारे सानेवरती आणून उभी करतो, तर ह्या व्हिडिओमध्ये सर्व होणार आहे. तर शेवटपर्यंत बघा. कोकणामध्ये माडवल कशा प्रकारे तोडली जाते, कशी ती नाचत वाजत गाजत सानेवरती आणली जाते आणि कशा प्रकारे उभी केली जाते, सर्व बघा बघायला मिळेल. फक्त व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कोकणातील रिअल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Oh my God, it's like a heaven. अशा प्रकारे देवाला आम्ही सजवलं आहे आता. आणि देवाला सजवल्याच्या नंतर मग देवाला वाजत गाजत नाचवत आम्ही माडवलीपाशी घेऊन जातो. त्याच्यानंतर मग माडवल तोडून ती देवासोबत ती माडवलसुद्धा नाचत आम्ही सानीपाशी घेऊन जातो. तर पहा व्हिडिओच्या शेवटपर्यंत.
ए उचला उचला उचला. ह्याच्या मागचं कारण काय मला माहीत नाही, बट जे आहे ते खरं, जे मला वाटतं ते मी सांगतो. ह्याच्या मागे हेतू हाच असावा की जे लोक लांब आहेत त्यांना दिसत नाही, देवाचं दर्शन होत नाही, त्यांच्यासाठी हे म्हणजे सिस्टम चालू केली असेल. अशा वेळी ढोलांचा गजर वेगळ्या पद्धतीने होतो, त्यावेळी आपल्याला समजतं, नाचवणाऱ्या किंवा आजूबाजूला असणाऱ्या माणसांना कळतं की आत्ता देव पालखीला उचलायची वेळ झाली आहे. मग अशा वेळी सर्व लोक जाऊन वेळ उच देव म्हणजे पालखी उचलली जाते. मग जो लांब असणारा जी व्यक्ती आहे त्यांना सुद्धा देवाचं दर्शन होतं. हे बघा, अशा प्रकारे माडवल आणायला जात असताना काही लोक म्हणजे ज्यांच्या घरापासून पालखी जात असते, देव जात असते, ते लोक श्रद्धेने भावनेने देवाची पूजा करायला येतात. जसं की आता तुम्ही समोर बघताय, हे यांच्या घरापासून जाते, तर हे देवाची पूजा वगैरे करतायत. आमच्या घराकडे जायचंय. माड मग आमचं आमचा झाड आहे ना तो, तो डायरेक्ट आमच्याच माझा मित्र बोलतोय की पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी पालखीला तू तुझ्याकडे बोलवलीस.
डायरेक्ट आमच्याच
म्हटलं पालखीला माझ्याकडे नाही बोलली, देवाचीच इच्छा आहे की kokani_mharkyaकडे जावं. आणि आणि योगा आहे कसा की जे माडवल जे तोडतायत ते आमचंच झाड आहे.
हा भाई मारक्या.
सो त्याच्यामुळे पण आम्ही भाग्यवान समजतो की ह्या वर्षी आमच्या नशिबात आली की आमच्याकडलंच माडवलीचं झाड आहे. हम्म हम्म बोला दादा, एक मिनिट.
वेळ अटकले नाही येणार, थांब थांब पैसे देतो.
वहिनी शेणान सारवतो का मातीन सारवतो? शेण तो माती वाटते मला. हा
अरे बांधायची पुढे वर का खाली?
ना आलो मी.
वेल जाऊ दे, नाही तर वेल अडकवील.
अशोकांना वरती चढले ते रशीमुळे ते कुठे पण पडली नाही पाहिजे म्हणून.
गुलवेल आहे ना, गुलवेल आहे.
अशोकांना वरती चढू मी? अशोकांना चढू हारावर.
लाईट बंद आहे होती ही, आता वरी फांद्याला लावली.
त्या साईडला एक रशी घेतली म्हणजे कुठे फसून ये माडवल. आणि इकडे पण पकडले कारण की ते झाड झाड तोडण्याची ट्रिक असते ती. वरती अश्वानं चढले आणि तोडले व्यवस्थित वरती बेचक्यात रशी बांधले आणि ते पूजा वगैरे केली आहे. आता वहिनीने सारवलंय, रांगोळी वगैरे घातली ते मुदाशी त्या झाडाच्या. आता गावची गुरव गेले, चल आपण जाऊया.
बांधलेली नाही. अरे शेवटी काय नाही असं ए काय नाही देतो, उतर उतर, काय नव्हते,
हे गावचे गुरव आहेत, गुरव गावकर वगैरे.
काय नाही. इकडे वेळ एवढी नाही त्याला, हे नाही केले, बांधलेली नाही ती, लागले ना, सुटी आहे ती, वडलीवर जाईल ती. इकडे काय करायचं?
अशा प्रकारे त्या आंब्याच्या झाडाची म्हणजे माडवलीची पूजा वगैरे केली जाते. सगळ्यात पहिले ते वहिनीने इथे सारवलं वगैरे, त्याच्यानंतर मग रांगोळी वगैरे काढली, त्याच्यानंतर पूजा पण केली. त्याच्यानंतर आत्ता गुरव, गावचे गुरव आहेत, त्यांनी ते पूजा करत आहेत. त्याच्यानंतर मग पुढे तुम्ही बघालच की जे गावकरी म्हणजे मानकरी आहेत ते त्याला सु माडवीला हे करतील, तोडायची सुरुवात करतील.
वरती बांधलेच नाही त्याला, नको म्हणायला बांधले आठवण नको, उदासी सावरायची. मग बांधले नाही त्याला, गाठ नाही बांधले ना, गाठ मारले दुसरी करायची.
अश्वानांना परत चढाय गेली, म्हणतात गाठ बरोबर बसले ना असा तसा. श्री माते की जय. पहिला मान गावकरांचा. किती पाच गाव झालं? हा शाबास.
चला बस झाला. असं इकडनं कर त्यापाशी पुढे भरपूर
चला आता एकदम
लावता, थांबा जरा, थांबा जरा,
दमान घ्या, दमान घ्या,
वडा वडा नाही
दोन फांदी आहेत ना, त्याच्यामुळे मार खाणार आहे.
एकदम परफेक्ट. घ्या अशोकान, हातला हातला अशोकान घ्या तुम्ही आता.
वडा वडा
हो, ही तोडायची काय? ही बघ, हाय तयार आहे.
बघ.
माडवल किंवा कोणतेही झाड तोडायचं म्हणजे आले कुऱ्हाडीचं घाव घालले, झाड झाड तुटलं आणि आपण गेलो असं नसतं. कारण झा झाड तोडण्याच्या मागावून काही पद्धती असतात किंवा काही विचार करून तोडावं लागतं. जसं की झाडात कुठे पडेल, काय पडेल, ह्या साईडला पडेल तर असे घाव घातले पाहिजेत, तसे घाव घातले पाहिजेत. तर त्याचंच प्रिपेरेशन म्हणून इकडे रशी बांधून तयारीत आहेत गाव, कारण की जर तिकडे पडले तर घर आहे किंवा तिकडे वायर आहे, म्हणून एकदम पद्धतशीरपणे काम चालू आहे. आणि जे झाडाला जे घाव घालतात ते पण अशा प्रकारे मारतायत की जिकडे पडायला पाहिजे झाड त्या साईडलाच पडलं पाहिजे. तरी पण सेकंड चान्स म्हणून रशीने सुद्धा बांधलं आहे. तर अशा प्रकारे माडवल तोडणं चालू आहे. तुम्हाला हात लावायला लागेल मला वाटतं, चांगलं ना, मला हात लावायला लागेल.
बस झाला बस बस हे दोन चार घाव मारले जाईल लगेच. वडू नको आधी, थांबा.
बोलण्याची तोडण्याची ट्रिक असते. हला लागली, हला वाजायला लागली, cut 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 cut.
पळालं.
अरे गेली गेली गेली, एवढी वडा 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 वडा. अरे गेली गेली गेली. वायर बीर नाही कुठे, इथं पोल आहे बट नाही आहे. येऊ दे येऊ दे बाजू, आरामात आरामात आरामात. पडते पडते आता, पडते पडते, पडली पडली पडली.
हा झाड वाचवतो.
हा झाड तो चाफ्याचा झाड आहे ना. पडली पडली पडली. सब जय
आवाज बघितला.
माती करावं लागते ना.
का पूर्ण क्लिअर करून करता.
करू करू दे, करू दे. थांबा जरा, सारखा करतो मुद्दा.
हा सार
अ नाही इथला हे साप
सारखा करतो तोपर्यंत कोयती घ्या तिथं. अरे मुद्दा सारखा करतो, कोयती घ्या तिथं.
थांबा तुम्ही, हो थांबा. हा केल्याशिवाय तिकडे कुठं?
हा मुद्दा सारखा केला असता.
ओ चांगले ना, थांबा तुम्ही इथं. चांगले थांबा. हा अगं चकुली ये लवकर, चकुली उचलली लवकर ये. अ चकुली इकडे ये. अगं चकुली ये. बघूया पहिला काय करते चकुली आता.
फुल घ्या फुल तर थोडीच पण आम्ही पण पूजा करतो. हा दे.
गोव्याचा मुद्दा सारखा करतो.
हा मुदा साफ करा पहिला तुम्ही.
झालं ना?
झाला झाला झाला. थांब चकुली, मला हलवू नकोस. हे इकडे साफ करतायत, तिकडे पुढे सुद्धा साफ करतायत आपली तयारी. म्हणजे बघूया आपण पुढे जाऊनच.
शशी ही घे, शशी शशी.
अरे फडकी राहिली.
अहो, तुम्ही कुपन का तोडता?
हम्म असाच आपली प्रथा संस्कृती सर्व गेली पाहिजे का नाही? अरे तिकडे कुठे येत आहे रस्ताच? हा अ, जाऊ दे जाऊ दे. अरे तुषार हात लाव. मला लय काय काय बोलतील तू, एका हाताने ढकल तिला. हा तुषार लाव ताकद. हे पायावर पडेल ना दादा. शकुले व्हिडिओ काढूया ना. प्रकारे सुखरूप पद्धतीने माडवल तोडून झाली आहे. तर आता ही व्हिडिओ खूप मोठी होत आहे म्हणून माडवल जी सानेवर घेऊन जातो नाचवत वाजत गाजत, तर ती नेक्स्ट व्हिडिओ तर चॅनलला जाऊन बघा. चॅनलचं नाव आहे kokani_mharkya. मग तिथे तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला भेटतील त्या पण सिस्टमॅटिक पद्धतीने. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तर त्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू मी आता पुढे ॲड करतो, तो बघा. तो प्रिव्ह्यू आवडला तर चॅनल जाऊन ती व्हिडिओसुद्धा बघा. हे पोरं चला, मेरा हात लावा, बघता हो काय हो? हा हा
टाकू नका ए, ठेवा ए.
सत्यानाश.